पुस्तकांनी मन आणि मस्तकासह पुढच्या पिढ्याही सुधारत असल्याने वाचन चळवळ घराघरापर्यंत पोहोचवणे गरजेचे असल्याचे मत ग्रंथालय संघाचे पुणे विभागीय अध्यक्ष विजय कोलते यांनी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून व्यक्त केले. उच्च व तंत्रशिक्षण ग्रंथालय संचालनालय, जिल्हा ग्रंथालय अधिकार कार्यालय सोलापूर व दयानंद शिक्षण संस्था सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या सोलापूर ग्रंथोत्सव 2023 कार्यक्रमाप्रसंगी कोलते हे बोलत होते. प्रारंभी सकाळी दयानंद काशीराम आसावा प्रशाला येथून मुख्याध्यापक जितेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रंथदिंडीस सुरुवात झाली. या ग्रंथदिंडीत दयानंद काशीराम आसावा प्रशाला, हंचाटे विद्यालय, ज्ञानसंपदा प्रशाला सोलापूर, लाठीकाठी असोसिएशन व वारकरी मंडळ यांनी सहभाग घेतला होता. यावेळी मुलामुलींनी लेझिम, लाठीकाठी, ढोल पथकांनी आपापले खेळ सादर करून जाणाऱ्या येणाऱ्यांची नजर खेचून घेतली. सदरच्या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने झाली. महाराष्ट्र गीत व स्वामी रंगनाथन यांच्या प्रतिमापूजन आणि दीपप्रज्वलनाने सुरुवात झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रवीण देशमुख यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जिल्हा ग्रंथालय निरीक्षक प्रमोद पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वी व नीटनेटका करण्याचे काम जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सोलापूर येथील सहाय्यक प्रदीप गाडे, महेश कुलकर्णी, जगदीश परमशेट्टी, ज्योतिराम चांगभले, सदाशिव बेगडे, नरसिंग मिसालोलू यांनी परिश्रम घेतले.